25-30 वर्ष मुलांमध्ये आहे. त्यांना मिलिटरी ट्रेनिंग देतो, त्यांना NDA, IMA त्यासाठी प्रोत्साहन देतो. बरेचशा माझ्या मुलं म्हणजे मुली आर्मीमध्ये गेले. पण असं वाटतं की आपण कुठेतरी मागे पडतोय आणि आपली जास्तीत जास्त मुलं सैन्यामध्ये जावे आणि हा अतिशय चांगलं करिअर आहे. मी पालकांना सांगेन तुम्ही जरूर याचा विचार करा. याच्यामध्ये एक स्टेप कडे जिथे येऊन पालक त्याचा विचार करू शकतील, त्यांना पॅम्पलेट्स मिळू शकतील, त्यांना माहिती मिळू शकते, मार्गदर्शन मिळू. आम्ही एक अकॅडमी स्थापन करतोय लवकरच आणि त्याचं नाव आहे सेकंड लेफ्टनंट अरुण खेत्रपाल. हा आणखी सुधारणा करू शकतो. ती सुधारणा म्हणजे आम्ही पाचवी सहावी पाचवीपासूनच एक वेगळा वर्ग तयार करणार आहोत की ज्यांना सैन्यात जायचं तो वेगळाच वर्ग असेल. सगळं आम्ही त्या वेगळ्या शालेय शिक्षण तर देऊच, पण त्याच्याबरोबर ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत, group discussion, group task, psychological test वगैरे वगैरे, ज्या ऑफिसर लाईक क्वालिटीज डेव्हलप करायला लागतात त्या आम्ही सहावीपासूनच त्यांच्या आपला पण झेंडा दिल्लीवर फडकेल, आपला पण झेंडा इंटरनॅशनल इव्हेंटवरती जाईल आणि माझी खात्री आहे तुम्ही नक्की करू शकाल.
1-2 वर्षामध्ये
आणि त्यासाठी आम्ही थोडा सायंटिफिक बेस तुमचा तयार करणार आहोत. ते म्हणजे आम्ही स्पोर्ट्स मेडिसिनचे तज्ज्ञ आहेत, त्यांच्याकडनं आम्ही मेहनत त्यांच्याकडनं आहोत.
ट्रेनिंग करणार त्यांचं.
दुसरं सायकोलॉजी, सायकॅट्रिक ही जी मानसिक तयारी कशी करायची असते कॉम्पिटिशनला, ती करण्यासाठी आम्ही त्या तज्ज्ञांची मदत घेणार.
संबंधित आहे. आपल्या देशामध्ये अपेक्षा ठेवली, टीम इव्हेंट असावे, टीमने काम करावं वगैरे वगैरे ठीक आहे, परंतु टीममध्ये वर जाण्यासाठी जी स्पर्धा आहे, जी पद्धत आहे, ती पद्धत सर्वसामान्यांना परवडणारी आहेच किंवा नाही याविषयी मी भाष्य करणं योग्य नाही. परंतु तो इंडिव्हिज्युअल वैयक्तिक जे गेम तुमच्या परफॉर्मन्स ओरिएंटेड गेम आहे त्यामध्ये तुम्हाला चॅलेंज नाही आहे. गावंड साहेबांचा मुलगा दुसरा येतो आणि इतर लोक एका मार्गाने पहिले येतात. हा वैयक्तिक गेमचा इफेक्ट आहे आणि गावंड साहेबांच्या डिसिप्लिनचा इफेक्ट आहे. हा फक्त फायरिंगमध्ये आणि वैयक्तिक गेममध्ये होऊ शकतो. तुम्ही जोपर्यंत एकाग्र होत नाही तोपर्यंत तुम्ही तुमचं लक्ष भेदू शकत नाही. एकाग्रता साधण्यासाठी तुम्हाला योगा केला पाहिजे, सायकोलॉजिकल ज्या टेस्ट आहेत त्या स्वरूपाच्या टेस्ट घेतल्या पाहिजेत आणि विविध प्रकारचं मार्गदर्शन तुमचं लक्ष भेदण्यासाठी तुम्हाला शारीरिक तयारी खूप केली पाहिजे. गोष्टी आहेत.